पैठण येथे शुक्रवारपासून सिंहस्थ कुंभमेळा शाही स्नानाला सुरुवात झाली. यावेळी विधानसभा अध्यक्ष हरीभाऊ बागडे यांनी गोदावरी स्वच्छतेचं आवाहन केलं. तीर्थक्षेत्र पैठण येथे शुक्रवारपासून सिंहस्थ कुंभमेळा शाही स्नान सोहळा कार्यक्रमास सुरुवात झाली. या कुंभमेळा आयोजन प्रसंगी विधानसभा अध्यक्ष हरीभाऊ बागडे यांनी संत एकनाथ महाराज मंदिर सभागृहात बैठक घेऊन नागघाट स्वच्छता, बाहेरील लोक अंतविधी गावाकडे करतात आणि जुने कपडे तसेच राख गोदावरी पात्रात आणून टाकतात, याविषयी जागरूकता व्हावी यासाठी लक्ष देणं गरजेचं आहे. स्वच्छतेविषयी सर्व पदाधिकाऱ्यांनी जातीनं लक्ष घालावं आणि गोदावरी नदीच्या काठावर असलेले काटेरी झुडूप काढून त्या जागी फळझाडे लावावीत असं आवाहन हरीभाऊ बागडे यांनी केलं.
पत्रकारासकट हे जर आपण एक महिनाभर लावून धरलं ना, एक महिना लावून धरेल तर मला असं वाटते. आणि मग कुठले शेट्टी येऊ द्या, काही येऊ द्या, पुन्हा मागणी करायची गरज नाही. पाणी सोडून द्या, साफ करा. त्या दिवशी पाणी सोडताना आमच्या इतकं जीवाला आलं होतं, पण नाईलाज होता. मी इथं बैठकीला आलो त्यावेळेला त्या अधिकारी सुद्धा बेचैन होते, एवढं पाणी कुठं सोडून द्यायचं. आता खाली त्याची गरज आहे, गोष्ट वेगळी, पण सोडू देत नाही. आता पाणी मन होत नाही. दर उन्हाळ्यात कसं पाणी सोडणार, सेफ्टी जेव्हा एवढं मोठं वाया जाणारं पाणी, आणि म्हणून असं पुन्हा पुन्हा सोडायची वेळ होते, पुन्हा पुन्हा गोधाड्या गोळा करायची वेळ येऊ नये. ते आपण उद्यापासून करावं असं मला वाटतं. आपण सहकार्य करावं.
गणपती बाप्पा मोरया.
गणपती बाप्पा मोरया. वेगवेगळ्या गणेश मंडळाचे वेगवेगळे देखावे
आपल्या गणेश मंडळाचे देखावे दाखवा.
आता AIN news चॅनलवर.